ती मनापासून स्वागत करते. आज आचार्य मावशीकडून लाडू बनवून घेत आहे. आता त्या कितीही अनुभवी सुगरण असल्या तरी कधी ना कधी हातून थोडी गडबड होतेच आणि आजही असंच झालं, मिश्रण खूप घट्ट झालं. मग प्रथम आपण त्यांनी काय उपाय केला ते पाहूया. आणि मिश्रण त्या नेहमी पाक करताना थोडा पाक बाजूला काढून ठेवतात, म्हणजे समजा जर चुकून अशा प्रकारे मिश्रण घट्ट झालं तर तो पाक त्यामध्ये मिक्स करता येतो आणि लाडू वळता येतात. हे पहा, एका पातेल्यात थोडा पाक काढून ठेवला होता, त्यांनी असं थोडा थोडा पाक टाकून मिश्रण ओलसर करून सर्व लाडू बांधले आहेत. हे पहा, अशा प्रकारे छानपैकी एकजीव करून थोडा पाक टाकून मग त्यांनी ते लाडू बांधले आहेत. बापरे, किती घट्ट झालं आहे. हे पाहू शकता, अगदी दगडासारखं मिश्रण झालं आहे. ते प्रथम अगदी सुट्टं करून घ्यायचं आहे, अगदी मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. मावशी करून घेतात त्याप्रमाणे. असं तूप टाकलेलं आहे, असं थोडं थोडं तूप टाकून घट्ट झालेलं मिश्रण जे असतं ते फोडून एकजीव सर्व तूप करायचं आहे आणि त्यानंतर त्या पाक घालतात. जरी मिश्रण घट्ट झाले असले तरी आचारी मावशींच्याकडे उपाय होतेच, त्यामुळे त्यांनी अगदी मऊसूत छानच रव्याचे लाडू बनवले आहेत. पाहू शकता.